जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड, यवतमाळ, वर्धा या रेल्वे मार्ग कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या गावातून किती भूसंपादन झाले आहे व त्यासोबतच या रेल्वे मार्गाचे कामकाज सध्याच्या स्थितीला कुठंपर्यंत आलं आहे याची संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. नांदेड, वर्धा, यवतमाळ या तीन जिल्ह्यांच्या विकासात मोलाचा वाटा ठरणारी नांदेड वर्धा रेल्वे प्रकल्प पहिला टप्पा वर्धा ते यवतमाळ या मार्गावरील जमीन संपादित करण्यात येत आहेत. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे प्रकल्प जवळपास तीन हजार एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचा असून वर्धा ते यवतमाळपर्यंतची संपूर्ण जमीन रेल्वे विभागाला हस्तांतरित करण्यात आली आहे. पुढील जमीन हस्तांतरित करण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब, यवतमाळ, दारव्हा, पुसद, दिग्रस, उमरखेड या सहा तालुक्यातील एकूण अकराशे चौवेचाळीस हेक्टर पॉईंट पंचावन्न आर जमीन संपादित करण्यात येणार आहे. यापैकी सध्याच्या घडीला एक हजार त्रेचाळीस हेक्टर म्हणजेच जवळपास एक्क्याण्णव टक्के जमीन संपादित करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातून हा रेल्वे मार्ग एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटर असणार आहे. सदर मार्ग एकूण पंच्याण्णव गावांमधून जाणार असल्याने यवतमाळ शहरासह ग्रामीण परिसराच्या विभागासाठी रेल्वेचे फार मोठे योगदान लाभणार आहे. या रेल्वे मार्गामुळं नांदेड, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्याच्या विकासाला गती मिळणार आहे. व्यापारासोबतच शिक्षण व अन्य क्षेत्रातील विकासालाही हा मार्ग मोलाचा ठरणार आहे. वर्धा, यवतमाळ, नांदेड जिल्ह्यातील भूसंपादनाचे काम बहुतांश पूर्ण झाल्यामुळं रेल्वे मंत्रालयाने आपले काम त्वरित सुरू करण्यासाठी कार्यवाही करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. तर मित्रांनो, सध्या स्थितीला यवतमाळ जिल्ह्यामध्ये अकराशे चौवेचाळीस हेक्टर क्षेत्र संपादित करावयाचे आहे. त्यापैकी एक हजार चाळीस हेक्टर क्षेत्र संपादित करण्यात आले आहे. जवळपास दहा टक्के क्षेत्र संपादित करण्याचे बाकी आहे. यामुळं या रेल्वेचे कामकाज कळंबच्या पुढे थांबले आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ, कळंब, दारव्हा, पुसद, दिग्रस आणि उमरखेड या तालुके सहा तालुक्यामधील गावामध्ये भूसंपादन सुरू आहे. जवळपास नऊ टक्के भूसंपादन बाकी आहे. तर जाणून घेऊया कोणत्या तालुक्यातील कोणत्या गावांची भूसंपादने रखडली आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील एकवीस गावामधून हा रेल्वे मार्ग जात आहे. त्यामध्ये जवळपास एकशे ब्याण्णव हेक्टर क्षेत्र संपादित करावयाचे आहे. त्यापैकी एकशे त्र्याहत्तर हेक्टर क्षेत्र संपादित करण्यात आले आहे. त्यामुळं या तालुक्यातील भूसंपादनाची टक्केवारी जवळपास नव्वद टक्के आहे. त्यानंतर पुसद तालुक्यामध्ये अठरा गावातून हा रेल्वे मार्ग जात आहे. जवळपास दोनशे पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्र पुसद तालुक्यातून संपादित होणार आहे. त्यापैकी आतापर्यंत दोनशे चाळीस हेक्टर क्षेत्र संपादित झाले आहे. पुसद तालुक्यातील जर टक्केवारी काढली तर एकूण अठरा गावांमध्ये भूसंपादन चालू आहे. त्यापैकी जवळपास चौऱ्याऐंशी टक्के भूसंपादन पूर्ण झाले आहे. त्यानंतर दिग्रसमध्ये शंभर टक्के भूसंपादन झाले आहे आणि एक उमरखेड तालुक्यामधून सोळा गावामधून हा रेल्वे मार्ग जात आहे. यासाठी एकशे चाळीस हेक्टर क्षेत्र संपादित करावयाचे आहे. त्यापैकी आतापर्यंत केवळ एकशे दहा हेक्टर क्षेत्र संपादित झाले आहे. त्यामुळं उमरखेड तालुक्यातील भूसंपादनाची टक्केवारी फक्त पंच्याहत्तर टक्के आहे. उमरखेड तालुक्यामधील भूसंपादन लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, एकूणच या प्रकल्पाचा जर आढावा घेतला तर या प्रकल्पासाठी अजून देखील नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. सध्या फक्त वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये भूसंपादनाचे कामकाज प्रगतीपथावर आहे. जाणून घेऊया वर्धा यवतमाळ रेल्वे प्रकल्पाची सद्यस्थिती काय आहे. वर्धा यवतमाळ रेल्वे मार्गावरील यवतमाळ जिल्ह्यातील कळंब या पहिल्या स्टेशनपर्यंत देवळी ते कळंब अशी तेवीस पूर्णांक एकोणसत्तर किलोमीटर मार्गाची सुरक्षा चाचणी शनिवारी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. यामुळं पुढील काळात लवकरच यवतमाळपर्यंत रेल्वे येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पुढच्या टप्प्यामध्ये कळंब ते नांदेडपर्यंत दोनशे चाळीस किलोमीटरचे कामही झपाट्याने सुरू आहे. तर मित्रांनो, वर्धा ते नांदेड या रेल्वे मार्गाच्या कामाला गती मिळाली तर ते खूप कौतुकास्पद आहे. रेल्वे विभागाला विनंती करतो की त्यांनी रेल्वे मार्गासाठी लवकरात लवकर शेतजमिनीची भरपाई देण्यासाठी तातडीने कार्यवाही करावी. याशिवाय उर्वरित एकोणतीस गावामध्ये शेतकऱ्यांकडून जमीन संपादित करण्यासाठी दीड ते दोन महिन्यामध्ये आवश्यक ती पावले उचलावीत अशी विनंती जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. याशिवाय वर्धा ते देवळी दरम्यान आणि कळंब ते यवतमाळ दरम्यान रेल्वे प्रकल्प डिसेंबर ते जानेवारीपर्यंत सुरू करावा आणि दोन महिन्यांच्या कालावधीत पॅकेज एक आणि दोनमध्ये समाविष्ट असलेली सर्व कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देखील करण्यात आल्या आहेत. सोबतच रेल्वे मार्गासाठी जमीन संपादित करण्याच्या प्रक्रियेत काही भागात दहा गुंठे आणि काही भागात वीस गुंठे जमीन वापराविना पडून असल्याचे निदर्शनास आले आहे. या शेतजमिनी दुर्दैवाने शेतकऱ्यांना कोणतेही फायदे देत नाहीत, कारण ती शेती करू शकत नाहीत. त्यामुळं या शेतजमिनी अधिग्रहित करणे हा एक योग्य मार्ग ठरेल असे प्रस्तावित करण्यात आले आहे. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी रेल्वे अधिकारी व उपविभागीय अधिकाऱ्यांना या संदर्भात प्रस्ताव तयार करून सादर करण्याची विनंती केली आहे. आणि एकंदरीतच वर्धा नांदेड रेल्वे मार्गादरम्यान यवतमाळ जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणावर शेतीवर अवलंबून आहेत. त्यामुळं वर्धा ते नांदेड या रेल्वे मार्गाच्या उभारणीचे नियोजन करताना शेतीच्या चिंतांना प्राधान्य देणे महत्त्वाचे आहे. रेल्वे विभागाला एकच विनंती आहे की त्यांनी या विषयाला प्राधान्य द्यावे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या सोयीसुविधासाठी छोटे पूल, अंडरपास यांचे पर्याय उपलब्ध करून देण्याचा विचार करावा. तर मित्रांनो, एकंदरीतच वर्धा यवतमाळ नांदेड हा एकूण महत्त्वाचा साडेतीन हजार कोटी रुपयांचा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत. तर ही तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.